आप्पाची तब्येत कशी आहे?
आजीची तब्येत जरा काल बघितलं आजीले.
बोला ना, बोला ना.
माझ्या नवऱ्याचा माझा कितीही वाद होऊ द्या, कितीही आम्ही एकामेकांना मारू द्या, माझ्या नवऱ्याचं लफडं असू द्या, मी त्याला रंगे हात पकडू द्या, काही करू द्या, परंतु तुम्हाला मी सांगणार नाही. मी तुम्हाला हेच दाखवणार. It's all serve. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर स्वराज त्याच्या पप्पा संग बोललेला आहे आत्ता, आहे ना स्वराज?
हा.
काय बोलला पप्पा संग?
हा?
काय काय बोलला?
चॉकलेट आणा.
हा, आम्हाला फक्त ना चॉकलेट पाहिजे. आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून दाखव.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
छत्रपती शिवाजी महाराज.
छत्रपती शिवाजी महाराज.
हा, अजून? युगत मांडली म्हण.
एकत आगली आका, एकत आगली.
युगत मांडली राजाने, युगत मांडली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
पप्पा कुठे गेले?
पप्पा गावाला गेले.
चॉकलेट आणतात ना तुझ्यासाठी? हा स्वराज, मी उद्यापासून शॉपला जाणार ना? तू आजीकडे लक्ष ठेवशील ना बाळा? तू जेवण करशील ना बाळा? मी येताना काय आणू तुझ्यासाठी?
चॉकलेट.
ओके, तू आजीकडे लक्ष ठेवशील ना?
मम्मा.
जेवण करशील ना पिल्लू व्यवस्थित?
होय.
हा.
ॲपल खालो.
हा, ॲपल आणून ठेवतो तुझ्यासाठी. अजून काय आणून ठेवू? काय काय आणून ठेवू तुझ्यासाठी?
ॲपल.
हा.
दूध.
ॲपल, दूध, अजून?
काना.
अच्छा, तर उद्यापासून मी शॉपवर जाणार आहे आणि शॉप त्याच्यामुळं आज सर्व तयारी करून ठेवली. चहापत्ती वगैरे आणून ठेवली, साखर, खराटा नाही या शॉपवर, खराटा आणला आणि सर्व व्यवस्था केलेली आहे. आता उद्यापासून तुम्हाला शॉपचे ब्लॉग पाहायला मिळणारच आहे. तर आता सगळ्यात अगोदर रेकॉर्डिंग ऐकूया आपण, स्वराज काय काय बोलला.
तुम्हाला पप्पा, एक चॉकलेट आणा. पप्पा, एक चॉकलेट आणा. एक चॉकलेट आणा तुम्ही मला.
चॉकलेट आणू?
हा, चॉकलेट आणा.
बरं, बरं. अजून?
हं? दिल्ली. हॅलो.
अजून काय?
1 2 1 3 6 5. आजीची तब्येत कशी आहे?
चॉकलेट अजून?
आजीची तब्येत कशी आहे? आजी तब्येत कशी आहे?
चांगली आहे का? आप्पाची तब्येत कशी आहे?
आजीची तब्येत जरा काल का नाही केलं आजीले?
बोला ना, बोला ना, आवाज नाही येऊन राहिला तुमचा.
अरे बापरे बाप, आवाज येऊ राहिला ना? हा, दोन मिनिटं.
तुम्हाला मी सांगत तुम्हाला मी माहिती.
हा? Hello, hello.
मग हे घ्या.
हां, तर रेकॉर्डिंग ऐकलेली आहे. तर एक प्रियंका काहीतरी ताई म्हणून आहे, तर यांनी मला एक कॉमेंट केलेली आहे की तूच तुझ्या संसाराचा बाजार मांडलेला आहे पैशासाठी आणि रिव्ह्यूसाठी. तर मला त्या ताईला एकच उत्तर द्यायचं आहे, thank you so much ताई, तुम्ही मला एवढी छान कॉमेंट केलेली आहे. तर मला कसं म्हणायचं आहे, ज्याला ज्या गोष्टीचा अनुभव असते ना, तो दुसऱ्याला तो ना तेच गोष्ट बोलते. म्हणजे तुम्हाला ना बाजार कसा मांडतात याचा अनुभव आहे, कारण लहानपणापासून तर मोठ्या होईपर्यंत तुम्ही बाजार स्वतःचा घरातल्या घरात मांडलेला आहे, बरोबर? तुमच्या आई पप्पांनी म्हणा किंवा ज्या तुमच्या घरच्यांनी बाजार मांडलेला आहे, परंतु तो चार भिंतीच्या आत मांडलेला आहे, बरोबर? आणि मी तोच बाजार समाजात मांडलेला आहे, परंतु तुमच्या बाजारात तुमची घुसमट झालेली आहे, तुम्ही तो कुठं व्यक्त करू शकत नाही, समाज काय बोलणार, हे काय बोलणार, ते काय बोलणार. परंतु माझ्यात ते ताकद आहे समाजाला दाखवण्याची. दुसरं लग्न झालं हे सुद्धा मी समाजाला सांगितलं, माझे दोन लेकरं दोन नवऱ्याचे आहे हे सुद्धा मी सांगितलं. आणि जे काही ट्रोलिंग वगैरे आहे ते मी सहन करत आहे. कसं आहे, बाजार मांडल्यानंतर सहन करण्याची कॅपॅसिटी ज्याच्यात असते ना, तोच बाजार मांडते. सगळेच जण बाजार मांडू शकत नाही आणि सगळ्यांचाच बाजार चालत पण नसतो, बरोबर ना? तर मला तुम्हाला सांगायचं आहे ताई, जेवढं तुम्हाला वाईट बोलायचं आहे तुम्ही बोला, कारण जोपर्यंत तुम्ही मला वाईट बोलणार नाही ना, तोपर्यंत मला पुढं जाण्याची ताकदच मिळत नाही. आधी मी टेन्शन घेत होती, वाईट कमेंट केली की लगेच त्याची कमेंट लावायची, हे करायचं, ते करायचं. परंतु आता मी तुमच्या प्रत्येक कमेंटला पॉझिटिव्ह आणि माझ्या म्हणजे प्रवासात वापरणार आहे की तुम्ही जे मला बाजार बाजार म्हणताय ना, एक दिवस तुम्हीच माझं नाव काढणार, हा शब्द आहे माझा. आणि ज्या लोकांना म्हणतात ना की बाबा तू काय विशेष करते, तू हेच करते, तेच करते, मला त्यांना सांगायचं आहे, मी काहीच विशेष करत नाही, मी तुमच्यासारखंच करते. फक्त तुमच्याहून मी वेगळी कशी आहे हे तुम्हाला सांगते. तुम्हाला नवऱ्याचा सपोर्ट आहे, तुम्हाला चार भिंतीच्या आत राहावं लागते, तुम्ही ते सर्व जे कामं करता, तुम्हाला सासूची मदत असते, सगळ्यांची मदत असते, बाजार आणायला नवऱ्याची मदत असते, बरोबर ना? परंतु हे कामं मी एकटी करते, बाजार आणण्यापासून, लेकरांचा अभ्यास घेण्यापासून, लेकराला शाळेत पाठवण्यापासून, आईचं करणं, भावांना सपोर्ट करणे, वहिनीला सपोर्ट करणे आणि त्याच्यातल्या त्याच्यात व्यवसाय पण चालवणे, त्याच्यातल्या त्याच्यात ढोलवादन पण करणे, त्याच्यातल्या त्याच्यात प्रोडक्टचा रिव्ह्यू पण देणे.
आणि यांना ऑलराऊंडर म्हणतात, बरोबर? आणि हे सगळ्यांच्याच नशिबात पण नसते. म्हणून जलने वाले जलते रहो, हम तो आगे बढ़ते रहेंगे. और ज्यांना जेवढं निगेटिव्ह बोलायचं आहे ना, बोला. कारण आजपासून जी आधीची mohinihajare होती ना, तिचे ओम भट स्वाहा, मेलेली आहे ती, श्रद्धांजली झाली, टाकून द्या तिला सगळ्यांनी, तुम्ही खरंच टाकून द्या. कारण ती हायपर झालेली मोहिनी, टेन्शन घेणारी मोहिनी, नवऱ्या बायकोचा वाद झाला म्हणून तुम्हाला सांगणारी मोहिनी भेटणार नाही आहे. सॉरी. माझ्या नवऱ्याचा माझा कितीही वाद होऊ द्या, कितीही आम्ही एकामेकांना मारू द्या, माझ्या नवऱ्याचं लफडं असू द्या, मी त्याला रंगे हात पकडू द्या, काही करू द्या, परंतु तुम्हाला मी सांगणार नाही. मी तुम्हाला हेच दाखवणार, it's all, सर्व ओके आहे, बरोबर? कारण कसं आहे, तसं काही झालेलं नाही आहे, नाही तर मग लगेच तुमचे तार जातील. कारण कसं आहे, लांडगा आला रे आला अशी गत होणार आहे काही लोकांची. कारण मला असं वाटलं की जाऊ द्या, त्याला पण स्वातंत्र्य हवं आहे. मी त्याला घरात घरात ठेवता, याच्यामुळे तो त्याला असं वाटते की बाबा मी हिचा बैल बनून बसलो, किंवा त्याचे मित्र पण त्याला म्हणत होते, म्हटलं जा बाबा आईबाबांची सेवा कर, काही दिवस राहा. पण त्याचे पण लोकांना काही जाऊ द्या, it's okay. तर बस एवढंच बोलायचं होतं. आणि रेकॉर्डिंग पण तुम्ही स्वराजची आणि त्याच्या पप्पाची ऐकलेली आहे. तर उद्यापासून माझा नवीन व्यवसाय स्टार्ट होणार आहे, नवीन मोहिनी पाहायला मिळणार आहे, माझा व्यवसायसुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि उद्यापासून माझी खरी मजा चालू होणार आहे. त्याच्यातल्या त्याच्यात माझी आवड पण मला जपायची आहे, कारण नवरात्रपर्यंत भरपूर ढोलवादन आहेत, ठीक आहे ना. आणि काही लोक म्हणतात फक्त ढोल बांधून नको ठेवू, वाजून पण दाखवतो. त्यांना मला सांगायचं आहे की मी फक्त ढोल वादनाचा पण व्हिडिओ टाकलेला आहे, तो बघा जरा पूर्ण. ढोल बांधण्यासाठी, फक्त फोटो काढण्यासाठी कोणी ढोल बांधत नाही आणि कोणी बांधू पण देत नाही. प्रॅक्टिसला जावं लागतं आणि वाजवा पण लागतो. त्याच्यामुळे तुमचे जे निगेटिव्हिटी आहे ना, ते तुमच्याजवळ ठेवा, कारण तुम्ही लहानपणापासून मोठेपर्यंत फक्त निगेटिव्हिटी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही दुसऱ्यांना फक्त निगेटिव्हिटी देऊ शकता आणि ते मी घेत नाही. Sorry, it's okay. तर चला बाय. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते सांगा. आणि काय म्हणतात अजून, हां, माझ्या व्यवसायाला भरपूर शुभेच्छा द्या. उद्यापासून मी व्यवसाय स्टार्ट करत आहे, कारण आईला आता खूप छान वाटत आहे. आज मस्त गणपती बाप्पाचं जेवण पण झालं, खूप छान झालं. आईनेच नैवेद्य वगैरे केला, जे उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला, ओके, बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि निगेटिव्ह कमेंट करत राहा. Bye bye.